नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमुळे Samir choughule घराघरात पोहोचला. तर हे नेहमी आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल आपल्या चाहत्यांसोबत काही बातम्या शेअर करत असतात. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमामुळे अनेक कलाकारांनी लोकप्रियता मिळवली. अशातच या शोमुळे Samir choughule हा घराघरात जाऊन पोहोचला. यांनी या कार्यक्रमामुळे घराघरात एक वेगळीच ओळख निर्माण केली. अभिनयाबरोबरच हे एक उत्तम लेखक म्हणून सुद्धा ओळखले जातात. महाराष्ट्राची हास्य जत्रा या शोमधील अनेक स्किट Samir choughule यांनी बनवली. आजपर्यंत यांनी नाटक, चित्रपट तसेच मालिकांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. आज यांनी आपल्या पत्नीच्या वाढदिवसानिमित्त Samir choughule यांनी सोशल मीडियावर एक खास पोस्ट शेअर केली. यांच्या पत्नीचे नाव कविता चौघुले असे आहे. यांनी त्या पोस्टमध्ये लिहिले की, कविता, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तू माझ्या आयुष्यात आहेस त्यासाठी देवाचे मी खूप खूप आभार मानतो. दरम्यान Samir choughule यांनी केलेल्या या पोस्टवर अनेक लोकप्रिय कलाकारांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. तुम्ही या अगोदर Samir choughule यांच्या पत्नीला पाहिलं होतं का, हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगावं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.